उज्जैनमध्ये आपल्याला जवळजवळ दोनशे मीटरवरती आतमध्ये आम्ही हा हॉटेल बुक केला होता. तर मी सकाळ रात्री आम्हाला लेट झाला त्यामुळे दाखवायला जमलं नाही. हा हॉटेल आहे, इथे आमच्या सगळ्यांच्या गाड्या आहेत. इथे मुद्रा आहे, बगीर आहे, ही आपली डॉमी आहे आणि इकडे दोन बाईक्स आहेत. तर तुम्हाला मी आता आमचा रूम टूर करतो. खूप छान रूम आहे आणि खूप चांगली प्रोसेस आहे. एका कॉलवरती तुम्हाला नाश्ता, ब्रेकफास्ट सगळं रूममध्ये मिळून जातं. उज्जैनच्या सेंटर म्हणजे उज्जैनमध्ये एंट्री केल्या केल्या पहिलंच हे हॉटेल लागतं तुम्हाला. मी ह्याचे कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. याला लिफ्ट पण अवेलेबल आहे. पण आमचा फर्स्ट फ्लोअरवरतीच आम्ही दोन रूम घेतले आहेत, दाखवतो तुम्हाला. हे वन झिरो एट आणि वन झिरो नाईन ही एक रूम आहे आणि ही एक रूम आहे. तर ह्यामध्ये चार लोक आरामात झोपू शकतात. एक बिग साईज बेड आहे आणि हा सोलो बेड आहे आणि हा व्ह्यू आहे इथून. आणि आमचे रायडर्स आराम करतायत. ए सी पण आहे. हे असे आपल्याला कबर्ड भेटतो प्रत्येक रूममध्ये. त्या रूममध्ये सध्या खूप महेश आहे त्यामुळे ते दाखवत नाही. हे आम्ही फक्त बॉईज इकडे आहेत, फिमेल्स त्या रूममध्ये आहेत. खूप चांगलं आहे. आणि एका कॉलवरती तुम्हाला हे सगळे त्यांचे हॉटेल्सचे आयटम्स आहेत जे एका कॉलवरती अवेलेबल होतात. सगळं आहे जे आपण मुंबईमध्ये खातो. अतिथी प्युअर व्हेज रेस्टॉरंट, ठीक आहे. तरी आपलं उज्जैनमध्येच आहे.
एवढा वरती हँडल पकडा.
उज्जैनमध्ये आम्ही बाईक्सने आलो होतो आणि आता इथून लोकल रिक्षामध्ये आम्ही दाखवतो तुम्हाला. सात जण कसे बसले बघा. जर तुम्ही उज्जैन फिरायचं प्लॅनिंग करत असाल तर तुमची प्रायव्हेट व्हेकल्स तुम्ही तुमच्या हॉटेलमध्येच पार्क करा आणि तिथल्या लोकल्स ऑटो रिक्षा घ्या, ज्या तुम्हाला फाय हंड्रेड रुपीजमध्ये पूर्ण उज्जैन फिरवतात. तर उज्जैन फिरण्यासाठी ह्या उज्जैन जर तुम्हाला फिरायचं असेल तर तुम्हाला ह्या पाच प्लेस नक्कीच व्हिजिट करावे लागतील. आम्ही देखील एक ऑटो रिक्षा बुक केली होती, त्यामध्ये आम्ही टोटल सात जण आरामात बसलो. तर सर्वात पहिले आम्ही प्लेसला व्हिजिट केली ती म्हणजे सा महर्षी सांदीपनी आश्रम. असं म्हटलं जातं की श्रीकृष्ण, त्यांचे भाऊ बालराम आणि त्यांचा मित्र सुदामा इथे लहानपणी शिक्षा ग्रहण करण्यासाठी येत होते. असं देखील म्हटलं जातं की इथे त्या श्रीकृष्ण त्यांचे गुरु महर्षी सांदीपनी यांच्याकडून चौसष्ट दिवसांमधून चौसष्ट वेगवेगळ्या विद्या ग्रहण केल्या होत्या. आजही या आश्रमामध्ये लहान मुलांना विद्येचं शिक्षण दिलं जातं. खास करून बसंत पंचमीला इथे भक्तांची खूप गर्दी पाहायला भेटते आपल्याला.
त्यानंतर आम्ही निघालो उज्जैनची सेकंड फेमस प्लेस मंगलनाथ मंदिर. असं म्हटलं जातं की इथे भक्त आपल्या मंगल दोषच्या निवारणासाठी इकडे येत असतो. म्हणजे म्हणजे असं म्हणायला गेलात तर भारतातलं एकमेव मंदिर असं आहे जिथे मंगल दोष निवारण केलं जातं.
सुनिएगा भैया, ये नौ ग्रहों में मंगल ग्रह का जन्म स्थान है। इस मंदिर का महत्व स्कंद पुराण का अवंतिका खंड में मिलेगा। अवंतिका नगरी उज्जैन का पुराना नाम है। स्कंद पुराण के अनुसार शिव जी का और एक राक्षस का घोर युद्ध हुआ था। यहाँ शिव जी राक्षस को मार मार के थक गए थे। शिव जी का यहाँ मस्तक का पसीना गिरा धरती पर, धरती के दो भाग हुए, धरती में से मंगल ग्रह की उत्पत्ति हुई। अंदर धरती माता का प्राचीन मंदिर है, शिव रूप में मंगल यहाँ विराजमान है। हर शिवलिंग के बाहर अपन नंदी जी को प्रणाम करते हैं। यहाँ भेड़ की सवारी मिलेगी। इस मंदिर पर मंगलदान चढ़ाने का महत्व है। मंगलदान चढ़ाते हैं अपने घर की सुख शांति के लिए। मंगलदान चढ़ाने से अपने पूरे परिवार के किस प्रकार के दोष दूर होते हैं यहाँ मंगलदान चढ़ाने से। जैसे घर का गृह कलेश, शत्रु की बाधा, किसी प्रकार का ऋण, बहन भाई को ब्याह शादी में रुकावट, शादी के बाद पुत्र संबंधित बाधा, इक्कीस प्रकार।
आणि जर तुम्हाला मंगल दोष तुमचं निवारण करायचं असेल तर इकडे पंडित देखील आहेत, ते तुमचा अभिषेक देखील केलं जातं इकडे आतमध्ये मंदिरामध्ये. उज्जैनचे महाकालेश्वरांचं दर्शन घेण्याआधी तुम्हाला कालभैरवाचं दर्शन घेणं गरजेचं असतं. जिथे जिथे भोलेनाथ तिथे त्यांचे कोतवाल कालभैरव हे असतातच. उज्जैनचे सेनापती म्हणून देखील त्यांची एक वेगळी ओळख आहे.
और अभी आप दारू लेकर भी जाओगे ना तो दारू चढ़ेगी है नहीं, दारू पिलाना बंद कर रखी है।
ओके, बंद करके है क्या?
हाँ, जो गर्दी भीड़ हो रही है ना जितना, इसके कारण बंद कर रखी है।
ये तो घेऊन मतलब नाही बाबा.
आप लेकर भी जाओगे तो अगर दो तीन सौ रुपये सामान लोगे चढ़ जाएगा।
हा, हे मतलब नाही बाबा.
और आपकी मर्जी होए और आप लेते हो तो ले जाना, तो अंदर घुमा के लेकर आ जाओगे।
घेऊन जाऊ ना.
यहाँ फूल प्रसाद चढ़िया है भगवान को, पचास रुपए वाला भी है, सौ रुपए वाला भी है। जैसे आपको श्रद्धा ले जाने की, सामने दुकान है वहाँ से ले जाना। जाने का रास्ता वो सामने दिख रहा है ना, वहाँ से, और आने का सामने यहाँ से।
कालभैरवमध्ये जी दारू आणतात ती दारू आणायचं बंद केलं आहे. तर ज्याला इच्छा असेल तर तो घेऊन जाऊ शकतो, पण दारू आता आतमध्ये बंद नेणं बंद केलं आहे. तर त्यांनी म्हटलं की फूल आणि प्रसाद नॉर्मली जे घेऊन जाता येईल तेवढंच घेऊन जा. दारू ते दाखवतात लोक की बॅलेंटाईन बिलंटाईन मोठे मोठे सिग्नेचर विग्नेचर खंबे येतात, काही गरज असेल तर तुम्हाला पियाची इच्छा असेल तर तुम्ही फक्त जावा, दाखवा आणि परत एकताना घेऊन या. असं आहे ते कालभैरवमध्ये. आता कालभैरवला आलो आहे. कालभैरवला गर्दी बघा. आता मला कॅमेरा जस्टिफाय करतो की नाही माहिती नाही.
लोक आज व्हॅलेंटाईन डे आहे, फोर्टीन फेब, लोकांचा व्हॅलेंटाईन आणि आमचं व्हॅलेंटाईन काल. अ, मित्रांनो, तुम्ही काल भैरवला जर येत असाल तर थोडा लवकर यायचा प्रयत्न करा. जसं संध्याकाळ होते तसं तर भक्तांची गर्दी वाढत जाते. आम्हीच जवळजवळ साडेतीन तास लाईनमध्ये होतो. उज्जैनचे सेनापती असलेले कालभैरवांचं दर्शन घेतल्याशिवाय तुमचं उज्जैनची यात्रा ही पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे कालभैरवाचं दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला महाकालेश्वरांचं दर्शन घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, ॲज you can, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता साडेतीन तास लाईनीत उभे राहिल्यानंतर आपलं दर्शन फायनली झालेलं आहे. हे आपला प्रसाद आहे जो आपण जो स्ट्रेस होता ना तो निघून गेला आणि अशा चांगल्या प्रकारे माझं दर्शन झालं इकडे. कालभैरवाचं दर्शन झाल्यानंतर आता आपण इथून पुढे गंगा आरतीचा टायमिंग निघून गेला आहे, कारण सातची टायमिंग होता आणि सव्वा सात सात सव्वा सात झालेत, त्यामुळे आपल्याला आता गंगा आरतीचा टायमिंग निघून गेला आहे. आता इथून पुढे बघूया कॉरिडॉरला जायला. त्यानंतर आम्ही व्हिजिट केली गडकालिका माता मंदिर. इथे अशी मान्यता आहे की खूप प्राचीन काळापासूनचं हे मंदिर असून या मातेची मूर्ती ही सतयुगापासून इथे आहे आणि गडकालिका माता देखील बावन्न शक्तिपीठामधून एक येते. तर तुम्ही उज्जैनला येत असाल तर नक्की या प्लेसला देखील व्हिजिट करा. नुकतंच उज्जैनमध्ये गडकालिका मातेचं मन दर्शन झालं आहे. ही बावन्न शक्तिपीठांपैकी एक या देवीची मान्यता आहे आणि एकदम इझिली पद्धतीमध्ये गडकालिकेचं दर्शन होऊन आता
A few moments later.
जर तुम्ही उज्जैनला येत असाल तर रात्री तुम्ही हॉ-, हॉटेलला होल्ड घ्या आणि सकाळी साडेचार ते पाच वाजता मंदिरात पोहोचा. तुम्हाला खूप कमी वेळामध्ये महाकालाचं दर्शन होईल, व्यवस्थित होईल. जसं जसं तुम्ही उशीर करत जाणार तसं तसं तिकडे भक्तांची गर्दी वाढत जाणार. व्ही आय पी पास देखील आहे, टू फिफ्टी रुपीज नथिंग आहे, टू फिफ्टी रुपीज वर्थ आहेत. टू फिफ्टी रुपीज देऊन देखील तुम्ही दर्शन घेऊ शकता. पण व्ही आय पी पास देखील पुढे जाऊन नॉर्मल लाईनलाच जॉईंट होते. माझं असं म्हणणं आहे की तुम्ही सकाळी लवकरात लवकरात मंदिरात पोहोचा आणि तुमचं दर्शन तुम्ही व्यवस्थित करून घ्या. त्यानंतर आम्ही प्लेसला व्हिजिट दिली ती म्हणजे हरिसिद्धी माता मंदिर. उज्जैनला तुम्ही येत असाल आणि जर ह्या मंदिराचं तुम्ही दर्शन घेत नसाल तर तुमची उज्जैन यात्रा ही अपूर्ण राहते. हरिसिद्धी की माता मंदिर हे बावन्न शक्तिपीठातील एक शक्तिपीठ मानलं जातं आणि ह्याच्या मंदिराच्या गाभाऱ्यात ज्या दोन दीपमाळा आहेत ह्या गंगा आरतीच्या टायमाला प्रज्वलित केल्या जातात. आम्ही महाकालेश्वरचं दर्शन घेतलं, सिद्धिकी कोणतं ते हरिसिद्धिकीचं एक दर्शन झालं आहे आणि आता आम्ही चेकआउट करतोय उज्जैनमधून. आता आम्ही डायरेक्ट जाणार थेट ओंकारेश्वरला. इथून दीडशे किलोमीटर आहे. तर let's see कसं कितपर्यंत पोहोचतोय. तर रायडर आमचे सगळे तयार होत आहेत.
हवा काय सांगशील, कसं वाटलं आजचा सकाळचा प्रवास?
आज खूप सकाळी चांगलं वाटलं. काल रात्री आम्ही इकडे आलो आहे, सगळे स्पॉट्स फिरून घेतले. लास्ट टाईम आम्ही चुकी नाही केली, पण आता सकाळीच आमचं काल महा महाकालचं दर्शन झालं आहे ना, एक नंबर पद्धतशीर बऱ्याच वेळ थांबून आम्हाला गाभाऱ्यात दर्शन करण्यात आलं. ते मला एकदम सकाळ पहिलीच मॉर्निंगला ती वाईब भेटली ना, एक नंबर भेटले. आता पुढं आता चाललो आम्ही ओंकारेश्वरला, तिकडं फुल धमाल येणार आहे आणि तिकडे पण काही न मिस करता सगळे प्लेस एक्सप्लोर करणार आहे.
आज आम्ही
तसेच व्हिडिओ बनवून राहा स्वप्नीलच्या आणि येणारे तुम्हाला चांगला व्हिडिओ तुम्हाला चांगल्या बनण्याचं ओंकारेश्वर आणि उज्जैनचे चांगलं दर्शन भेटेल घर बसल्या.
आता ओंकारेश्वरला पण आम्ही आज आमचा स्टे आहे, तिथे पण आम्हाला ओंकारेश्वर पूर्ण एक्सप्लोअर करायचं आहे. हा रायडर आमच्यासोबत आज पहिल्यांदा झाला आहे.
एकदम मस्त एक्सपिरियन्स आहे आणि यांच्यासोबत येऊन पहिले.
आणि नाव सांग तुझं.
माझं नाव हर्षद, हर्षद मेस्त्री.
हर्षद आपल्याला नाशिकवरून जॉईन झाला आहे. आपला एक मित्र आहे, एक जो आमच्यासोबत जो जयेश असतो, जो रेग्युलर रायडर आहे, त्यासोबत आज त्याचा भाऊ आहे, त्याचा भाचा आहे, मोठ्या बहिणीचा मुलगा, मोठा मुलगा, तर तो आम्हाला नाशिकसोबत आमचा जॉईन झाला.
मोठा.
त्याची पहिले फर्स्ट राईडच आहे ही, जी एवढी लाँग राईड त्याने केली आहे आमच्यासोबत. सो तो पण त्याचा पण एक्सपिरियन्स खूप चांगला होता. तर चला आपण भेटूया आता डायरेक्ट ओंकारेश्वर, डायरेक्ट आपण आपल्या आपल्या गाडीवरती भेटूया.